सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर आणि तत्पर असणारे, प्रभागातील नागरिकांसाठी अहोरात्र धडपड करून कामे त्वरित पूर्ण करणारे ते प्रभागातील कुठलीही समस्या असेल, पाणी, रस्ते, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज आणि इतरही अडीअडचणी असतील, तसेच गोरगरिबांच्या मदतीसाठी नेहमी धावपळ करणारे असे सामाजिक कार्यकर्ते अजित पवार गटाचे युवा नेते विक्रम कोठुळे यांचे पाठपुराव्याने भूमिपूजन सोहळा देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सरोजताई अहिरे यांच्या प्रयत्नातून विहितगाव येथे महाराजा स्टॉप ते ईश्वर संकल्प सोसायटी भागातील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन कार्यक्रम सोहळा नवरात्री घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पार पडला. प्रथम सुरुवातीस या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे प्रभागातील नागरिकांच्या हस्ते तसेच आमदार सरोजताई अहिरे आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रपरिवार यांच्या हस्ते कुदळी मारून भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर प्रभागातील नागरिकांनी आमदार सरोजताई अहिरे आणि उपस्थित असलेले सर्व अधिकाऱ्यांचे शॉल आणि गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले.
आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे शारदीय उत्सवाचा. आज आपल्या देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोजताई आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या वीजगावच्या ईश्वर संकल्प अपार्टमेंट तसेच आजूबाजूच्या सोसायट्यापासून म्हसोबा महाराज मंदिर, महाराजा स्टॉप इथपर्यंत रस्त्याचे कॉन्क्रिटीकरणाचा भूमिपूजन समारंभ आपल्या आवडते आमदार सौ सरोजताई आहेर तसेच आमचे आवडते विक्रमभाऊ कोठुळे यांच्या मार्गदर्शनाखाली येथे करण्यात आला. तसेच आमच्या आजूबाजूच्या ज्या सोसायट्या आहेत त्यांच्या समस्या, आमच्या सोसायटीच्या ज्या समस्या आहेत, ड्रेनेज पाईपलाईन, नंतर स्ट्रीट लाईन, तसेच पोलिसांची पेट्रोलिंग, ह्या समस्या आम्ही सरोजताईसमोर मांडल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या पूर्णत्वास आजपासून येत आहे. असंच सहकार्य सरोजताईंचं आणि आमच्या विक्रम कोठुळेंचं आमच्या सोसायटीला आणि आमच्या परिसरातील नागरिकांना असो अशी मी जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
आज आपल्या येथे वीजगाव वीजगाव ते महाराजा बस स्टॉप ते ईश्वर संकल्प येथे आपलं काम भूमिपूजन जे झालेलं आहे, आपल्या आमदार ताई सरोजाताई आहिरे तसेच आपले विक्रमभाऊ कोठुळे यांच्या हस्ते झालेलं आहे. तसंच हा काय भागातल्या ज्या समस्या आहेत
त्या सरोजताईंच्या आणि विक्रम भाऊच्या सहकार्याने पूर्णत्वास येतो, पूर्णत्वास येतो.
सरोजाताईंच्या आहिरे सहकार्याने आणि तसेच हा
पूर्ण केलं विक्रम भाऊ कोठुळे त्यांच्या सहकार्याने पूर्ण पूर्णत्वास.
विक्रमभाऊ कोठुळे यांच्या सहकार्याने पूर्ण होत आहे.
धन्यवाद. माझ्या ईश्वर संकल्प बिल्डिंगच्या परिवारातर्फे तसेच येथील सर्व आजूबाजूच्या ज्या सोसायट्या आहेत, जे घरं आहे, जे रहिवासी आहे, त्यांच्यातर्फे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
युवा नेते विक्रम कोठोळे, माजी नगरसेवक जगदीश पवार, मनोहर कोरडे, विष्णुपंत म्हैसधुने, गणेश अर्जुन, सोमनाथ बोराडे, बाळासाहेब म्हस्के, महेश लांडगे, सागर शिंदे, विश्वास कापसे, साहिल शेख, अरुण पोरजे, रवींद्र धुरजड तसेच ईश्वर संकल्प सोसायटीचे सर्व सभासद दिगंबर कापसे, फारुख शेख, राजेंद्र खैरनार, राजेंद्र शिंदे, शोएब खान, इक्बाल पटेल, करण तांबे, अर्जुन तांबे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.